राम राम मायबाप. आज हर्ष विजय यांनी आख्यान मांडलं आणि आख्यानाला तुम्ही घरच्या कार्यक्रमासारखी गर्दी केली, तुमचं उपकार आहेत मायबाप. चला, कार्यसिद्धीचा मंडप घालून झालाय, तुमची परवानगी घेऊन गाण्याची आळवण करूया आणि पहिल्या माळेला सुरुवात करूया.
सेवा मानून घ्यावी गणा. नवखंड झाली आजमा.
इंटरनॅशनल स्कूलमधल्या शिकल्यांचे आई वडील तुम्हाला वृद्धाश्रमात सापडतील, पण जिल्हा परिषदेचं चौथी नापास होऊ द्या, त्याच्या आई त्याच्या घरात तीन वेळेला सुखाने बसून खातील. ही कारण मराठी शाळा, मराठी शाळा हे शिक्षण नाही मायबाप, संस्कार आहेत. म्हणून जशी मराठी भाषा अभिजात होणं गरजेचं होतं, तशा मराठी शाळा सुद्धा आता अभिजात झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून हा थाट आहे.
350 वरीस झाली स्वराज्याचा तूच वाली, मुघल निजाम आदिलशाही ठेचली पायानो मर्दान. सम्राट बी झालं किती, आलं किती चक्रवर्ती, तूच एक छत्रपती शिवबा रे माझा रे गे गे गे. माझा राज, माझा राज छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग. माझा शिवबा छत्रपती झालं ग माय ग ग ग ग.